नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या न्यूज चॅनलवर. आज आपण आलेलो आहोत बीड जिल्ह्यातील तिंतरवणी या ठिकाणी. या ठिकाणी काही तरुण तडफदार बांधव दिसत आहेत. आपण त्यांना गेल्या 10 वर्षात काय विकास कामे झालेत, यंदा लीडनं कोण निवडून येणार आहे, जनतेचा कौल कसा असणार आहे, असे अनेक प्रश्न विचारूयात. काय वाटतं, यंदा जनतेचा कौल कसा असेल?
या 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचा कौल हा 100% आदरणीय ताईसाहेबांच्या बाजूने राहणार आहे. कारण काय असतं माहिती आहे का, केलेल्या कामाची पावती हे सर्वसामान्य जनता देत असती आणि त्या पावतीच्या माध्यमातून 13 तारखेला 100% भरघोस मतांनी ताईला निवडून देणार आहेत. आणि 4 जूनचा जो निकाल आहे, जो विरोधांच्या बुडाला आग लावणार असणार आहे, त्याच्यामुळं 4 जूनची वाट पहा. जातीपातीचं राजकारण आतापर्यंत झालेलं नाही. हे मीडियाच्या बाजूनं किंवा कोणाच्या तरी सांगण्यावरून ट्रोल करतात, परंतु आमचा एक डायरेक्ट समजा तुम्हाला मीडियावाल्याला आमचा एक प्रश्न असा आहे, ज्या सध्याच तुम्ही आम्हाला प्रश्न विचारलाय की येणारा जो 4 तारखेचा कौल आहे 100% ताईच्या बाजूने आहे. ताईच्या बाजूने नाही तर तो विकासाच्या बाजूने, त्याच्यामुळं झालेला विकास हा ताईला 100% निवडून देणार आहे. त्याच्यामुळं काही काळजी करायचे कारण नाही. ताई 2-2.5-3 लाखाच्या लीडाने 100% निवडून येईल.
विकास कामं कसे आहेत ताईंचे?
ताईच्या 2014 ते 2019च्या काळातले विकास कामं जर बघितले तर हे जे इलेक्शन चालू आहे 100% केलेल्या कामावरच आहे. त्याच्यामुळं 2000 सर्वसामान्य किंवा एखाद्या 1000-500 लोकसंख्येच्या वस्तीचं जे वाडी तांडा गाव आहे त्या तांड्यावर जा, वस्तीवर जा आणि त्या एखाद्या कुठेही जाऊन पहा तुम्ही, तिथं दिलेले जे कामं आहेत, रस्ते आहेत व त्यानंतर गावांतर्गत जे कामं आहेत, सुशोभीकरणाचे जे कामं आहेत DPDCच्या माध्यमातून 25-15च्या अंतर्गत जे कामं आहेत, म्हणजे त्या अंतर्गत नाल्या, भुयारी गटारे आणि विशेष म्हणजे CMGSY मधून ताईनं पूर्ण बीड जिल्हा वाड्या वस्त्यापर्यंत जोडलेला आहे. त्यामुळं 100% जनता ताईच्या बाजूने उभी राहणार.
विरोधकांकडून खूप असे कार्यकर्ते आहेत, मतदार आहेत असं त्यांचं सांगणं आहे.
काय माहिती का, हे जे विरोधक आहेत ना, हे विरोधक पक्षाला विरोध करणारे असतील किंवा व्यक्तीला विरोध करणारे असतील आम्हाला माहित नाही. हे जे विरोधक आहेत हे मुळात बारामतीच्या गोविंद बागेचे प्रेमी आहेत. हे विकासाच्या बाजूने चालणारे नाहीत, हे बारामतीच्या गोविंद बागेचे प्रेमी आहेत. आणि काय असतं माहिती आहे का, प्रत्येक इलेक्शन आलं की जातीचं पातीचं राजकारण या ठिकाणी जिल्ह्यात सांगायचं, सर्वसामान्य जे आपल्या चावडीवर बसणारे लोक आहेत त्यांच्या मनात पेरायचे किंवा आता मराठ्याचा कॅन्डिडेट आहे आपण त्याला निवडून द्यायचं. पण 100% सांगतो, मी ताईंच्या 10 वर्षापासून काम करतोय कार्यकर्ता म्हणून. ताईनं आम्ही कितीतरी वेळा आमच्या डोळ्यानं बघितलंय, ताईंनी कधी जातपात न बघता ताईनं जर 10 रुपयाचा निधी द्यायचा असेल तर 100% ताईनं बाकीपेक्षाही मराठा समाजाला 100% 1 रुपयाचा कोणा निधी जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण मी तुम्हाला एक सवाल करतो, मला एक सांगा, ज्या वेळेला माझ्या गावात मला 50,000 रुपयाचा पीक विमा आणि अनुदान आले, त्यावेळेला असं झालंय का बाबा ओबीसीच्या माणसाला 50,000चं विमान अनुदान आलंय आणि मराठा समाजाच्या माणसाला झिरो आलंय? असं जर घडलं असलं ताईकडून तर 100% आम्ही पराभव स्वीकारतो.
तसं घडलेलं नाही, परंतु ताईंचा कुठेही मराठा समाजाचा जो आरक्षणाचा लढा आहे, उपोषणाचा, आंदोलनाचा लढा असेल, त्यात कुठेही पाठिंबा दिसलेला नाही असं विरोधकांच्या टीका आहेत.
मला एक सांगा, असं एक स्टेटमेंट दाखवा की ताईनं मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केलाय. विरोधक काय बोलते त्यावर आपण लक्ष द्यायचं नाही किंवा मीडियाने पण त्याचे तेवढंच एक क्रॉप करून टाकायचं नाही किंवा विरोधक म्हणायला लागलेत की ताईने आम्हाला सपोर्टच केला नाही. पण मी 100% सांगतो, ताईनं मराठा समाजाच्या आरक्षणाला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे. आणि एकमेव राज्याचं एक नेतृत्व असं आहे आदरणीय ताई साहेब की त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी ताईनं एक शपथ खाल्ली होती की मी जोपर्यंत मराठा समाजाला आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मी फेटा बांधणार नाही. असं एकही बंधन राज्यातल्या कुठल्याच नेत्याने मराठा समाज असेल किंवा इतर कुणीच घेतलेलं नाही. त्यामुळे ताईंनी आंतरवलीतल्या ज्या मराठा समाजाचं आरक्षण होतं किंवा जे आंदोलन होतं तिथेही त्यांनी सपोर्ट केलेला आहे. आणि जिल्ह्याच्या ठिकाणी म्हणा, तालुक्याच्या ठिकाणी जिथं जिथं मोर्चे निघलेत त्या प्रत्येक ठिकाणी ताईंनी एक मराठा समाजाच्या बाजूने सहानुभूती दाखवलेली आहे. त्यामुळं मराठा समाजाचे जे नेते आणि कार्यकर्ते आणि जे जनता आहे ही 100% ताईला दिलेल्या कामाची पावती म्हणून आणि पाठिंबा दिल्या म्हणजे पाठिंब्याची पावती 100% ताईला येणार 13 तारीख 13 मेला तुम्हाला दिसून येईल.
बजरंग बाप्पामुळं किंवा त्या अशोक हिंगेमुळं ताईंना काही फटका बसू शकतो का?
अहो, बजरंग सोनवणेपेक्षा अशोक हिंगेपेक्षा लय मोठमोठे उमेदवार होते पाठीमागे. रमेशराव आडसकर मध्ये हवाडा फिरमे, पुढे सुरेश अण्णा धस त्यापेक्षाही जास्त जड कॅन्डिडेट होते. बजरंग सोनवणे हा उमेदवारच नाही ना राव, डमी उमेदवार आहे, आम्ही तुम्हाला लय वेळेला सांगितले. बजरंग सोनवणे हे तो मॅनेज उमेदवार असा आहे.
मॅनेज उमेदवार आहे.
मला एक सांगा, त्याचा व्यवसाय पण असा जिल्ह्यातला कोणता, मी शेतकऱ्याचा मुलगा आहे, तुम्ही शेतकऱ्याचे पोर आहेत, असा जिल्ह्यातल्या कोणत्या शेतकऱ्याचा पोरग 2 कारखान्याचा मालक झाला मला दाखवा बरं एखादं.
खरं आहे तुमचं. काय वाटतं, बजरंग सोनवणे जर निवडून आले तर मराठा आरक्षणाला किंवा मराठा समाजाला पाठिंबा देतील का?
इथून मागं त्यांनी मराठा आरक्षणासंदर्भात त्यांचे एक आंदोलन, एक मुलाखत किंवा मराठा समाजाच्या बाजूने एखादं आंदोलन केलेलं तुम्ही आम्हाला तुमच्याच मीडियाच्या माध्यमातून दाखवा. जसं की मुंडे साहेबांनी भगवानगडावरून मराठा समाजाला आमचं आरक्षणाला माझा पूर्णपणे पाठिंबा आहे असं जाहीर केलं, त्याची क्लिप मी तुम्हाला देतो. तशी बजरंग बाप्पाची एखादी क्लिप आहे का मराठा समाजाला आरक्षणाचा पाठिंबा असणारी?
मला एक सांगा, बजरंग बाप्पानी आंतरवली सराटीत किंवा जे मोर्चे किंवा ज्या रॅल्या झाल्यात, एक व्हिडिओ तुमच्याकडे असला एक फोटो की बाप्पा या ठिकाणी येऊन उभा राहिले तर मराठा समाजाला पाठिंबा दिलाय. काल बाप्पांनी काय सांगितलं की पंकजा ताईनं समजा 10 वर्षाची कामं केलेत, एक काम दाखवा ताईने केले म्हणून. अहो बाप्पा, तुम्ही घराच्या बाहेर ज्या केजला पडता, तालुक्यावरून येतात, तो ताईने केलेला रस्ता आहे. त्याच्यामुळं
बाप्पांचं कालचं जे स्टेटमेंट आहे की ताई तुमच्या गावातला जो दवाखाना आहे तुमच्या विधानसभेच्या ह्यातला, तो दवाखाना सुद्धा मी केलेला आहे.
मग काम कोणाचं राहणार आहे?
त्यांनी सांगितलं का बाबा मी केस तालुक्याला जेवढा फंड दिला म्हणजे मीच दिला, सांगितलं का त्यांनी आजपर्यंत? मग एक दवाखाना दिला म्हणून काय काय असं लयच मोठा काय बांधून दिली काय कुठे इमारत गावाची?
या ठिकाणी आणखी काही तरुण मंडळी आहेत, काय वाटतंय, कसं असेल जनतेचा कौल?
आता मला एक म्हणायचंय, मागच्या वेळेस बजरंग बाप्पा उभा राहिले होते, 5 लाख मतदान पडले त्यांना. 5 वर्षात बाप्पा आले का कुठे बीड जिल्ह्यात? कोणाच्या सुखदुःखात आले, कोणाच्या मौतीला आले, कोणाच्या दहाव्याला आले, कोणाच्या कार्यक्रमामध्ये आले? हा, कोणाला मदत केली त्यांनी? कधी पेपरमध्ये वाचलं का तुम्ही बजरंग बाप्पाने या व्यक्तीला मदत केली, यांनी समजा आज फाशी घेतली, कर्ज बाजार शेतकऱ्याला त्यांना कधी? आणि आता कुठून बाप्पा आलेले की अचानक?
पंकजाताई गेल्या 5 वर्षात तुमच्या गावाला काही भेटीगाठी दिलेल्या आहेत का?
भेटी गाठी दिल्या, निधी खूप दिलेला आहे. पीक विमा सगळ्यात महत्वाचं म्हणजे पीक विमा. हा पीक विमा म्हणजे खूप बीड जिल्ह्याला आलेला आहे.
ताई सुखा दुःखात तुमच्यात सामील होतात का?
101%, 100%.
बजरंग बाप्पाला तुम्ही आतापर्यंत कधी बघितलंय का समोर समोर?
मी तर पाहिलं नाही गाड्या. आता मी 37 वर्ष झालं हिंडतोय, पण आतापर्यंत काय बजरंग बाप्पा मी समोर समोर काय पाहिलेलं नाही.
मी बघितलं नाही अजून,
तर आता पहिल्या 5 वर्ष विलक्षणच्या उमेदवार असताना एकदा गावात आलते, त्यानंतर तिंतरवणी गाव बीड जिल्ह्यात आहे का नाही हे बाप्पा हे माहीतच नाही.
माहितीच नाही अजून.
तुम्ही बघू शकताय बजरंग बाप्पा सोनवणे हे जे लोकसभेचे उमेदवार आहेत ते मतदार मंडळी म्हणतायत त्यांनी आम्ही आतापर्यंत त्यांचं तोंड देखील बघितलं नाही. तर नमस्कार.
पंकजा तुम आगे बढ़ो, बीड जिल्ह्याची एकच वाघीण.
हम तुम्हारे साथ है. पंकजाताई, पंकजाताई.